नमस्कार मित्रांनो, Kokani Aryan YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. तर आता डेली व्लॉगचा आपला 11वा 10वा दिवस असेल, तर 11वा नाही, 11वा उद्या असेल, तर आज 10वा. तर मंडळी, आपले भरपूर दिवस व्लॉग येत नव्हता, कारण का मला काय कंटिन्यू व्लॉग बनवायला जमत नव्हतं आणि कसं मी कॉलेजला वगैरे गेल्यावर व्लॉग बनवायला भेटत नाही. तर मी सकाळी कॉलेजला जायचो. मग आता मला एक आयडिया सुचली आहे, ते म्हणजे सकाळीपासून मी व्लॉग बनवू शकतो, सकाळी व्लॉग बनवायचा आणि मी ते जरा मॅनेज केलं आहे. तर आता 5 दिवस झाले असतील कंटिन्यू, 4-5 दिवस झाले असतील, तर व्लॉग आला नाही. तर आतापासून ते कंटिन्यू होईल, तेवढं सांभाळून घ्या बस. त्याच्यासाठी माफ करा व्लॉग आला नाही म्हणून. तर आता ह्या व्लॉगची डायरेक्ट संध्याकाळपासून सुरुवात होते. आता कॉलेजवरून आलो आहे, तर हे बघा, असं तिकडे फेरफटका मारायला आलो. तर मंडळी, कसं होतं, मी जातो कॉलेजला, त्याच्या कारण मला व्लॉग बनवायला भेटत नाही. तर तुम्हाच्याकडे काय आयडिया असेल तर सांगा, सजेस्ट करा कशा प्रकारे व्लॉग बनवू वगैरे. तर मंडळी, हे बघा, सध्या तरी इकडे येईल आहे. तर आता व्लॉग कंटिन्यू करतो आहे. तर आता तिकडे मी व्लॉग बनवू बघत होते, कारण का 2 दिवस आधी ट्राय केले व्लॉग बनवू, पण काय शक्य नाही झालं आता, कारण का व्लॉग बनवू मला भेटत नव्हतो. आता तर इकडनं व्लॉगची सुरुवात करूया. तर मंडळी, आधीसाठी जरा तेवढा मॅनेज करा जरा. तर आता वातावरण अशा प्रकारे झालं आहे बघा. तर म्हणजे आता मी काही चालले नाही, असंच फेरफटका मारून येते. तर तुमका वाटत असेल गरू वगैरे जाते, तर नाही, तर गरूब नाही, असंच येईल इकडे. कॉलेजवर नाही आल्यावर आता ब्लॉग बनवीन मी जास्तीत जास्त. आपले ब्लॉग सकाळी सुरुवात जास्तीत जास्त, कारण का होऊ शकत नाही, जमला तर करणार सकाळी सुरुवात आणि डायरेक्ट संध्याकाळपासून दाखवून सुरुवात करेन. हे बघा, अशा प्रकारे वातावरण झालं या. तर आता जास्त पुढे जाऊया नको, इथनंच रिटर्न जाऊया. तर आज म्हणजे सोमवार आहे, तर सोमवारचा देवळात पण आज काय असणार, आज काय मी जाणार नाही देवळात आहे, कारण का आज थोडा माझा काम आहे, तर नाही जाणार, तर घराकडेच व्लॉग बनवी. तर हे बघा, आता बसलं येऊन आहे आणि जास्त पुढे काय गेले नाही. आता थोड्या वेळाने बसते आणि घराकडे जाते. आणि मंडळी, आपल्याकडे आधी पण आता एक व्लॉग आहे, तो कदाचित उद्या किंवा म्हाका नेटवर्क भेटत तसा मी तुमका टाकीन तो व्लॉग, तो एक बघू भेटत तुमका, म्हणजे आता चॅनलवर येत तो, ह्या ब्लॉगच्या आधी येणार तो. तर तो पण एक व्लॉग आहे, तो पण मी अपडेट टाकलाही नाही, कारण का जरा नेटवर्कचा इश्यू होतो गावात. तर आता तो व्लॉग येणार तुमका, तो पण बघा, बघला नसेल तर जाऊन चॅनलवरती. तर आता एक बसून होतो एवढा टाईम. तर मंडळी, एकच नंबर वातावरण झाला या. तर मंडळी, थोडे सिनेमॅटिक शॉट काढते, बघूया जरा आपल्या पण जमता काय. बघा सिनेमॅटिक शॉट कसे येतात ते आता.
थोडेसे सिनेमॅटिक शॉट काढले, तर आता तुमका कसे वाटले सांगा. तर एवढं काय मी प्रोफेशनल नाही आहे, तर जरा जरा ट्राय केलं आहे जरा व्हिडिओ वगैरे बघून यूट्यूबवरती, तर सांगा. तर हे बघा मंडळी, आता इकडे इले आहे. तर आता डायरेक्ट इले तिकडनं आणि डायरेक्ट आता इकडे ब्लॉग बनवून चालू केले. तर हे बघा, असं इकडं वातावरण झालं आहे यासाठी. तर आज काय पाऊस अजिबात नाही पडलो, त्याच्यामुळे मस्त वातावरण झालं आहे. जाऊया आता घराकडे पटापट. तर मंडळी, आता ब्लॉग सगळं वाईड अँगलमध्ये शूट केले, तर क्लिअरिटी थोडी कमी येत. बघा, चालू केला नाही इकडे.
त्याच्यात बटाटो टाका.